ऑपरेशन प्रहार अंतर्गत माना पोलिसांनी मधापुरीत धडक छापा टाकत अवैध हातभट्टी दारू उत्पादन केंद्र उद्ध्वस्त केले. या कारवाईत सागर बाबाराव सोळंके, वय बत्तीस वर्ष, राहणार मधापुरी यांच्याकडून चौदा लोखंडी डबे, एकशे चाळीस लिटर मोहमास आणि दहा लिटर तयार हातभट्टी दारू असा एकूण सोळा हजारचा अवैध मुद्देमाल जप्त करून आरोपीला ताब्यात घेतले. सदर प्रकरणी महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमाखाली गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई police अधीक्षक अजित चांडक, अप्पर police अधीक्षक बदेली चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय अधिकारी वैशाली मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार गणेश नावकार यांच्या पथकाने केली. माना पोलिसांच्या सलग धडक कारवाईमुळे मूर्तिजापूर तालुक्यात गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहेत. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.